वय एकोणचाळीस यांना चालण्यास त्रास होऊ लागल्याने त्यांनी एका अस्थिरोग तज्ज्ञांकडे उपचार घेतले.
चालायला जरा प्रॉब्लेम यायला लागला म्हणून मी आर्थोपेडिक डॉक्टरना पहिल्यांदा दाखवलं. त्यांनी मला ज्या गोळ्या गोळ्या दिल्या त्यामुळं माझ्या शरीरावर पूर्ण परिणाम झाला. त्या भूक लागायची बंद झाली, भूक मंदावली, चालणं अगदीच पूर्णपणे बंद झालं. त्यामुळं kidney वर परिणाम झाला.
या औषधोपचाराने त्यांच्या शरीरावर दुष्परिणाम होऊ लागला. त्यांचे चालणे बंद झाले. त्यांना उठता बसता येईना. ते झोपूनच राहू लागले. याचा परिणाम त्यांच्या kidney वर झाला. त्यांचा एच बी कमी झाला. त्यांचे क्रिएटिनिन चार पूर्णांक पंच्याण्णव इतक्या प्रमाणात वाढले. तसेच त्यांच्या लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण वाढले. त्यांची भूक मंदावली. त्यांचे वजन कमी झाले. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती गंभीर होऊ लागली. त्यांनी मे मध्ये Modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले.
मी इथं Modern homeopathic मध्ये treatment चालू केली. पहिल्यांदा treatment साठी मला काय येता आलं नाही, कारण माझी कंडिशनच नव्हती. मला उठता बसता येत नव्हतं, चालता पण येत नव्हतं. मग पहिल्यांदा जेव्हा बाबांनी आमच्या सगळी हिस्ट्री माझी सांगितली मॅडमना, त्यानंतर मॅडमनी त्यानुसार मला औषधं दिली आणि एक पंधरा वीस दिवसात तुमच्या मुलाला आपण बऱ्यापैकी चालायला वगैरे असं सांगितलं.
औषधोपचार सुरू केल्यानंतर दहा दिवसांमध्येच त्यांना फरक जाणवू लागला.
त्यांची औषधं चालू केल्यापासनं मला एक अर्धा दिवसातच बऱ्यापैकी फरक पडला आणि चालायला वगैरे, उठून बसायला वगैरे यायला लागलो. नंतर मी ही treatment कंटिन्यू केली. आता मला बऱ्यापैकी बरा आहे, आराम आहे.
त्यांना जेवण जाऊ लागले. त्यांचे वजन वाढले. ते आता चालू फिरू शकतात. त्यांचे लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण कमी झाले. त्यांचा एच बी वाढला आणि क्रिएटिनिन कमी झाले.
आता मला बाकी काही तक्रार नाही. भूक वगैरे लागते. मी रोजच्या रोज व्यायाम करतो, फिरायला जातो, रेग्युलर जे रुटीनची कामं असते ती करतो. बाकी सगळी माझी तब्येत ओके आहे. बी पी वगैरे सगळं नॉर्मल आहे.
त्यांना पूर्वी होणारा त्रास बंद झाला असून Modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
Modern homeopathy मुळे मला एक नवीन जीवनाचा आसरा, जीवन जगायला एक मार्ग मिळाला आहे असं मी म्हणेन. Modern homeopathy ची औषधं ही अतिशय उत्तम आहेत. पेशंट अगदी सिरियस कंडिशनमध्ये असला तरी Modern होमिओपॅथिक श्री विजयकुमार मानेंच्या औषधामुळं तो पूर्ववत रेग्युलर हे रेग्युलर ह्याच्यात येऊ शकतो. Modern homeopathy मुळे मला जो फायदा झाला तो इतरांना व्हावा हीच विनंती.